नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 28 जून 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2263 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4110 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3550 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4640 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5740 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5450 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6430 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6240 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6240 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3340 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4380 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4235 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.